चैनपूर तालुका देगलूर येथे दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 133वा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. श्री अक्षय गणपतराव वाघमारे यांची महसूल विभागात तलाठी पदावर नियुक्ती झाल्यामुळे व श्री अनिल बळीराम पाडेवार यांची MSF अर्थात महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स या पदावर नियुक्ती झाल्यामुळे भीम जयंती मंडळाच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर सरपंच प्रतिनिधी प्रदीप वाघमारे, उपसरपंच प्रतिनिधी मारुती हनेगावे, पोलीस पाटील पूजा बोरवाड, काँग्रेस पक्ष समर्थक दीपक भाऊ रामपूरकर, प्राध्यापक भीमराव दिपके यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच उपासिका आम्रपाली वाघमारे, रमाबाई वाघमारे, महानंदा वाघमारे, पंचशिला वाघमारे, भाग्यश्री सोनकांबळे, उपासक भीमराव वाघमारे, गोविंद वाघमारे, प्रकाश वाघमारे, देवीदास पाडेवार, प्रकाश पाडेवार, पांडुरंग पाडेवार, त्रिसरण वाघमारे, उत्तम पाडेवार, संदीप वाघमारे, दीपक वाघमारे, दुरेश वाघमारे, सचिन वाघमारे, अंबादास भालेराव, गौतम कांबळे, देवीदास पाडेवार यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, बालक तथा बालिका यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी गणपतराव वाघमारे, सर्कल प्रतिनिधी, खानापूर, तालुका देगलूर.
गांधीजीने जे उपोषण धरले होते की तुम्ही इथं दलिस्थान करू नका म्हणून, कपट करून जरी गांधीजीने डंकले तरी भीमराने वैचारिक युद्ध म्हणजे इथला संविधान लिहून त्यांना ते जे काही आपल्या समाजाला, जे काही इथल्या मागासवर्गाला द्यायचं आहे ते त्याने त्या संविधाना माध्यमातून कमवले. कपट करून जरी गांधीजीने डंकले तरी भीमराने वैचारिक युद्ध जिंकले. बोलू लागले देशोदेशाचे पंडितांनी, होणार नाही भीमापरी दुसरा नर कोणी. दंडच ठोकले मंदिर प्रवेशासाठी नाशिक शहरामध्ये गोदावरीच्या काठी. काळ्या रामाच्या मंदिरापुढे भीम जाता शेकडो संतावात्यांचा भडकला माता. देवबाप्पांनी मम दाविले सारे, धर्मांधाने केले दगड विकांचे मारे. दगड विकांचा जरी खूप झाला वर्षाहो, लढाई जिंकली हरला नाही भीमराव. एवढंच सांगतोय. जय भीम, जय.